शेतकरी मित्रांनो नमस्कार. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गन्ना मास्टर प्रतिनिधी या नात्यानं मी आपला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपण आपल्या ऊसाच्या सतरा जूनच्या प्लॉटला काल आपण भरणी केलेली आहे. टीम गन्ना मास्टरचे सर्वेसर डॉक्टर अंकुश चोरमुले सर, अमोल पाटील सर, आमचे मित्र आतिश भाऊ, विजयान्ना मगदूम, प्र प्रसाद पवार व सर्व टीम गन्ना मास्टर यांच्या सहकार्याने आपण एक मोठं टार्गेट ठेवून या प्लॉटचं काम करतो आहे. आणि ह्याला आतापर्यंत गन्ना मास्टरच्या दोन आळवण्या आणि तीन फवारण्या पूर्ण झालेल्या आहेत. परत एक रिकव्हरचा स्प्रे झालेला आहे आणि आता आज भरणी झालेली आहे. काल काल भरणी पूर्ण झालेली आहे. भरणी करून पाणी रात्रभर ड्रिपचं सोडण्या सोडायची व्यवस्था केलेली आहे. रसायन खताचा डोस वगैरे आपल्या हिशोबानं सगळं दिलेलं आहे. ऊसाची जाडी बघा, सर्वसाधारण दोन कांड्या आत गेल्यात. एक दोन तीन चार, तीन चार तीन चार कांड्या तयार झालेल्या आहेत. एका ऊसामध्ये सर्वसाधारण चार पाच चार पाच एवढे एकूण पाच हजार पाचशे संख्या बसलेली आहे त्या ऊसामध्ये. आणि प्रत्येक गड्ड्यामध्ये आता सर्वसाधारण पाच सहा पाच सहा सरासरी एक तीस ते पस्तीस तीस हजार ऊस आता तयार आहे. पण थोड्या दिवसानं वॉटरशूट वगैरे झालं तर एक दहा पंधरा हजार एक मोठं टार्गेट ठेवून ही उंची बघा. भरणी पण एक चांगल्या पद्धतीनं झालेली आहे. पाच फुटाच्या सऱ्या झाल्या. बेड भरपूर बेड एक चांगल्या प्रकारे पडलेला आहे. या पद्धतीनं ऊसाची डेव्हलपमेंट ही संख्या बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, काही ठिकाणी सात आहेत, काही ठिकाणी पाच आहेत, काही ठिकाणी सहा आहेत. संख्या मेंटेन व्यवस्थित करण्यात आलेली आहे. ऊसाची जाडी पण रिकव्हरच्या स्प्रेनं चांगल्या प्रकारे व्यवस्थित डेव्हलप झालेलं आहे. तर उंची आहे. आणि आपणाला एक सर्व विनंती आहे, आपण गन्ना मास्टरच्या सहकार्याने हे जे वापरतोय आपण, मी पण वापरतोय आणि आपण पण वापरावं, पण एक चांगलं मानस पूर्ण करावं ही मी सर्वांना नम्र विनंती करतो. व आपला हा टार्गेट आता एक भरणी केले म्हणताना दिवस पाळीला एक पाटानं पाणी द्यावं म्हणतोय. पोज.